येणाऱ्या सात तारखेला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळे तुम्ही आंदोलन करू नका. पण आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत. येणाऱ्या सात तारखेला माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis हे कोल्हापुरात येणार आहेत. आम्ही नक्की याच्याबद्दल त्यांना जाब विचारू.
इंडिया आघाडी शिवप्रेमींचा पक्का निर्धार, सहा मार्चला मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार. पोलीस उपअधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांची आंदोलन मागे घेण्याची विनंती झिडकारली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्यासह या प्रकरणातील सह आरोपी केशव वैद्य यांना अटक न झाल्यास सहा मार्चला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कोल्हापूर दौऱ्यात त्यांना जाब विचारण्याच्या निर्णयावर कोल्हापूरचे शिवप्रेमी आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ठाम राहिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या कोल्हापूर दौऱ्यावेळी आंदोलन होऊ नये म्हणून या कार्यकर्त्यांची समजूत काढून हे आंदोलन रोखण्यासाठी पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि पोलीस निरीक्षक यांनी केलेली शिष्टाई निष्फळ ठरली. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात मंगळवारी संध्याकाळी झालेल्या बैठकीत शिवप्रेमी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाची मागणी साफ धुडकावून लावली. प्रशांत कोरटकर आणि केशव वैद्य यांना अटक न झाल्यास मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सहा मार्च रोजी जाब विचारण्याचा इशारा आपण दिला होता. कुठल्याही परिस्थितीत आम्ही जाब विचारणारच अशी ठाम भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतल्याने पोलीस प्रशासनाची शिष्टाई निष्फळ ठरली. या बैठकीस मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शिवसेना ठाकरे गटाचे शहर समन्वयक हर्षल सुर्वे, कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सतीशचंद्र कांबळे, मार्क्सवादी पक्षाचे कॉम्रेड चंद्रकांत यादव, माजी महापौर आर के पवार, अनिल घाटगे, मराठा महासंघाचे अवधूत पाटील, कॉम्रेड प्राचार्य सुभाष जाधव, उमेश सूर्यवंशी, शुभम शिरहट्टी, भाई रवी जाधव, प्रज्वल गोडसे पाटील आदी उपस्थित होते. शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर आणि इंद्रजित सावंत यांना घरात घुसून धमकी देणाऱ्या केशव वैद्य यांच्याबाबत आमच्या भावना तीव्र असल्याचे सांगत पोलीस प्रशासनाचे आंदोलन स्थगित करण्याची विनंती या कार्यकर्त्यांनी धुडकावून लावली. कोरटकर याचे कोल्हापूरचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्यासोबतचे फोटो समाज माध्यमावर झळकत असल्याने वरिष्ठ पातळीवर पोलीस यंत्रणेवर दबाव असल्याचा आरोप करत कुठल्याही परिस्थितीत सहा मार्चला मुख्यमंत्र्यांना जाब विचारणारच असा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतल्याने पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांची शिष्टाई निष्फळ ठरली. याचवेळी तिथे आलेले पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांच्याबरोबर चर्चाही करणार नसल्याची भूमिका घेत हे कार्यकर्ते बाहेर पडले. त्यामुळे पोलीस प्रशासन हतबल झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. याबाबत हर्षल सुर्वे यांनी एक व्हिडिओ जारी करत आपली भूमिका मांडली.
छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या विरोधात इंडिया आघाडी व कोल्हापुरातली शिवप्रेमी नागरिक संघटनांनी आंदोलन जे पुकारलेलं आहे त्याच्या संदर्भात जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं मीटिंग बोलवली होती की हे येणाऱ्या सात तारखेला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळे तुम्ही आंदोलन करू नका. पण आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत, कारण फक्त प्रशांत कोरटकर नाही तर इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा केशव वैद्य, ज्यानं छत्रपती शिवाजी महाराज व मराठा मावळ्यांच्याबद्दल अपशब्द काढले, तो सुद्धा याच्यामध्ये गुन्हेगार आहे.
ही अशी ही जी प्रवृत्ती आहे याला सरकार पाठीशी घालते आणि सरकार याला का पाठीशी घालते याचा जाब विचारण्यासाठी आम्ही येणाऱ्या सात तारखेला माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis हे कोल्हापुरात येणार आहेत. आम्ही नक्की याच्याबद्दल त्यांना जाब विचारू. पोलीस प्रशासनानं जरी विनंती केली असली तरी आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.